हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असलं पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे शुक्रवारचा. तर शुक्रवारचं हे संध्याकाळचं रुटीन आहे. सकाळी तब्येत खराब होती, त्याच्यामुळं मी दवाखान्यात वगैरे जाऊन आले आणि उशिरा गेले होते दवाखान्यात. डॉक्टरांचं टायमिंग पण उशिराचंच आहे. तर दवाखान्यात साडेचार वाजता आले. तिथून पुढे जेवले, गोळ्या वगैरे खाल्ल्या. ते बघा पट्टी परत केली डॉक्टरांनी. डॉक्टरांना दाखवलं जखम, तर डॉक्टर म्हणले परत पिकलं आहे जखम, मी परत पिकली होती. जे फोडी आली होती त्यांनी जे क्लीन केलं होतं ते परत पिकली होती फोडी, त्याच्यामुळे त्यांनी ना परत ते प्रोसेस परत केली आणि खूप असं म्हणजे रक्त वगैरे खूप गेलं. प्रोसेस परत केली आणि मग आता ड्रेसिंग केली परत आणि परत बोलवलं आहे उद्या पट्टी करायला, तेच ड्रेसिंग करायला. आणि आता तब्येत ठीक आहे ताईंनो, ठीक आहे म्हणते, नंतर परत तब्येत बिघडते तरी आहे नॉर्मली छान आहे. आता अशक्तपणा वगैरे कमी झालेला आहे. दूध वगैरे पिले, दुधामध्ये पण आपल्याला भरपूर असं कॅल्शियम भेटत असतं. तर ज्या पौष्टिक गोष्टी आहे कॅल्शियम वगैरे भेटणाऱ्या भरपूर अशा, त्या सर्व खात आहे. केळ वगैरे खाल्लं आहे, दूध वगैरे पिलेले आहे. दीदी तिकडून फोन करून सांगते हे हे खाते ते खात, असं मी फॉलो करत आहे. आणि स्वयंपाक सॉरी आता सॉरी गोळ्या वगैरे खाऊन झोपले होते, तर छान वाटलं मला, आराम आलेला आहे. आणि आता मी चाय झाला, चाय वगैरे पिऊन झाले सर्वजण, भात झाला, पीठ मळलं आणि आता भाजी चपाती कालवणाचं काहीतरी बघायचं आहे, आमटी किंवा डाळ करणार आहे. आणि आज पोथी वगैरे वाचली नाही, शुक्रवार आहे. म्हणलं तब्येत ठीक आहे, आज एक दिवस आराम करते जरा, म्हणजे अजून छान वाटेल. बाहेरचं जरा आवाज येत असेल त्यासाठी सॉरी ताईंनो. आणि छान असे ते फ्रेश झालेले आहे, केस वगैरे केले, म्हणजे छोटासा व्हिडिओ शूट करावा, मग स्वयंपाकाला लागावा. तर आता खरंच तब्येत ठीक आहे, थोडंसं कानाचं दुखत आहे, कारण की परत ते डबल प्रोसेस झाल्यामुळे ना इथे मला थोडंसं दुखत आहे आणि थोडंसं अजून नॉर्मली अशक्तपणा आहे, तो पण होईल लवकरच ठीक. नारळ पाणी वगैरे पण पित आहे किंवा परत इलेक्ट्रॉनिक पावडर पित आहे. पत्र्यावरती आवाज येते, मांजरी ना पत्र्यावरती आहेत. आणि तर असं चला आता जाऊया किचनमध्ये. आणि हे पिकलं तुम्हाला, हे पिकलं कसं परत डॉक्टर म्हणले माहीत नाही कसं पिकलं, पिकायला नव्हतं पाहिजे. तर त्या दिवशी मी डोकं धुतलं, पट्टी काढायची होती ना त्या दिवशी डोकं धुतलं होतं. तर जखम सुकल्याच्या नंतर पट्टी काढायची होती, त्या दिवशी डोकं धुतलं होतं, मला असं ते पाणी गेलं असावं, त्याच्यामुळं ना परत ती जखम पिकली असावी. पण असं आता इथून पुढं काळजी घेईन थोडी, डोकं वगैरे लवकर धुणार नाही, धुतलं तरी पण ना काळजी घेतली जाईल. आणि चला तर आता जाऊया किचनमध्ये आणि लवकरच याविषयी व्हिडिओ बनवणार आहे की फोडी किंवा गाठ वगैरे झालं होती काय करायचं काय. आता मला पहिले तब्येत ठीक होऊ द्या, बरं वाटू द्या, नंतर मी व्हिडिओ बनवते. आता मी छोटासा व्हिडिओ तुम्हाला शूट करते की म्हणजे स्वयंपाक वगैरे काय करते. जास्त मोठा व्हिडिओ ताईंना मी तर शूट करत नाही, जेवढं जमेल तेवढं शूट करत आहे. आणि चला तर जाऊया किचनमध्ये. वाजले तर किती वाजले आले तर किती वाजले माहीत नाही, कारण घडी आहे ना ते ताईंना खराब झाली. खराब झाली म्हणजे बंद पडली. सेल वगैरे चेंज केला तर ते घडीचं ना हे झालं, काटे त्याचे काय माहिती काय ते मागं पडायला लागले काटे. घडी चालू झाली पण मागे तर मी काढून ठेवली. मला नवीन घडी घेऊन येईन, पण माझीच तब्येत ठीक नसल्यामुळे मला जाताच नाही आलं. काल जायचं होतं मला हातामध्ये ना या बोट सॉरी या बोटामध्ये ना मला ह्याच्या हे घालायचे, मोतीची जी अंगठी असते ती घालायची आहे, चांदीची, चांदीमध्ये मोतीची जी अंगठी ती घालायची आहे. तर ती कोणी सांगितलं काय ते पण तुम्हाला नंतर सांगणार. तर ती घालायची आहे, सारखी आजारी वगैरे पडते म्हणून पण हां, तर ती घालायची आहे. तर ती काल गुरुपुष्य अमृत पण होता, चांगला योग होता, गुरुवार पण होता, पण काल तब्येत खूपच डाऊन होती, कारण मला चालायला वगैरे पण येत नव्हतं, जास्त अशक्तपणा होता. त्याच्यामुळे मग किती जरी प्रयत्न केले तरी मला काल जाता आलं नाही. आज शुक्रवारी म्हणले आज जाईन, तर बघू आता आज जायला भेटतं की नाही, कारण ते अजून आले नाही. ते म्हणले मी आले होते मग जा, पण ते त्यांना फोन केला, ते सुद्धा बाहेर आहेत. मग त्यामुळे मी लवकर आवरलं, भात वगैरे केला, पीठ मळलं, म्हणले आवरून घेते मग जाऊन येते, म्हणजे उशीर होणार नाही. पण त्यांचा त्यांना फोन केला, ते म्हणले मी येतो मग जा. तर बघू आता मला आज जायला भेटतं की नाही. अंगठी आज म्हणल्या शुक्रवार आहे, शुक्रवारी पण आपण आणू शकतो अंगठी वगैरे असं चांदीची. तर मी म्हणले काल नाही तर आज चांगला वार आहे, आज पण तर आज जाते, बघू आता मला आणायला भेटतं की नाही. आणि सर्व सगळ्या गोष्टी सांगेन मी तुम्हाला अंगठीचं वगैरे सर्व. पण वेळ भेटू द्या, वेळ भेटू द्या किंवा कोणाच्या कमेंटवर तर असंच सांगून उपयोग नाही. आपण असं तोंडाची बडबड करणार, मी काय हे करते काय नाही ते मी तुम्हाला सांगणार, त्याला काय अर्थ नाही. कोणी जर विचारलं, कोणाला जर असं वाटलं की आपण विचारू किंवा काय काय संबंधित काय आहे त्या त्याशिवाय तेव्हाच मी ताईंना सांगणार. असंच माझी तोंडाची बडबड करणार मग काय उपयोग नाही ना. असो चला आता मी जास्त बोलत नाही, कारण आर्याला बसायचं आहे अभ्यासाला, त्याचा अभ्यासाचा टायमिंग झालेला आहे. आणि चला तर मग आता किचनमध्ये गेल्यावर समजेल की मी काय बनवते ना. आज आज एक मी नवीन रेसिपी बनवणार आहे, पण त्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला वेगळा शूट होणार आहे, ती रेसिपी वेगळी येणार आहे आणि ब्लॉगचा व्हिडिओ वेगळा असणार आहे. तर आज एक नवीन अशी छानशी रेसिपी आज म्हणले चला भरपूर दिवस झाले आपण रेसिपी केली नाही, दिवाळीपासून किंवा आजार वगैरे पण होते त्याच्यामुळे मला काही जमलं नाही. भरपूर प्रयत्न असतात की ही रेसिपी करून ती रेसिपी पण काही जमत नाही ब्लॉगमुळं किंवा आजारी असल्यामुळं. तर आता मी एक नवीन रेसिपी छानशी अशी रेसिपी बनवत आहे, वेगळी थोडीशी पद्धत सर्वांना आवडेल अशी. भाजी खाऊन खाऊन पण कंटाळा येतो, तर त्याच भाजीपासून आज एक छान अशी रेसिपी बनवणार आहे. चला तर जाऊया किचनमध्ये.
तर मैत्रिणींनो बघू शकताय, या कोबीच्या वड्या केल्या होत्या आणि हे बघा कढईतलं काढले आणि ही भाजी केली होती. ह्या भाजीची वेगळी रेसिपी टाकलेली आहे आणि कोबीच्या वड्याची वेगळी रेसिपी आणि ही मुगाची आमटी, तर हे ह्याची वेगळी रेसिपी येणार आहे, ह्याची अजून अपलोड केली नाही. तर रेसिपी बनवून ठेवली त्याची. तर अशा तीन प्रकारच्या तीन रेसिपी एका दिवसाला शूट शूट केल्या होत्या आणि उशीरही खूप झाला होता. तर इथे बिछाना वगैरे टाकला आहे आणि बघा ही तुम्हाला ताट दाखवलेले आहे मी. शुक्रवार स्पेशल थाळी होती. तर हे बघू शकताय, भाजी, चपाती, शेजवान चटणी, भात, कांदा, लिंबू, मिरची, मुगाची आमटी आणि कोबीच्या वड्या. मस्त अशी साधी सिंपल अशी ताट होती. कशी वाटली तुम्हाला आजची स्पेशल डिश नक्की मला कमेंट करून सांगा. या सर्व रेसिपी वेगवेगळ्या बनवल्या होत्या, पण मी एकत्र तुम्हाला स्पेशल डिश म्हणून दाखवलेले आहे. तर ताईंनो, तर वाजलं किती तुम्हाला टायमिंग सांगते, एक मिनटं. तर अकरा पन्नास झालेले आहेत आणि अकरा पन्नास झालेले आहेत. स्वयंपाक वगैरे झाला, भांडे वगैरे पण घासले आणि फजिती अशी झाली. आज ब्लॉग न शूट करता मी रेसिपी शूट केलेले आहेत. तर फजिती अशी झाली, मी रेसिपी बनवली पण जे रेस जी रेसिपी बनवली ना ती लास्टला बनवली आणि स्वयंपाक वगैरे करून घेतला. जी रेसिपी बनवली ती लास्टला बनवली, म्हणजेच कोबीचे वडे बनवले होते, कोबीच्या भाजीचे वडे. जसे आपण कोथिंबीरचे वड्या बनवतो, आळूच्या पाण्याच्या वड्या बनवतो, तसेच मी आज कोथिंबीरचे वडे बनवले, सॉरी कोबीच्या भाजीचे वडे बनवले. ती रेसिपी वेगळी शूट केली. पण झालं असं, त्याला थोडा उशीर झाला, तर सगळेजण जेवले, ते पण जेवले आणि कारण त्यांचा उपवास होता, पण ते पण जेवले, मुलंही जेवले. म्हणले तर त्या वड्या तशाच ठेवू आता. मी कॅमेऱ्याच्या मागचं जे सत्य आहे ते तुम्हाला आज सांगते. भरपूर वेळेस असं होतं, असं नाही की आजच, भरपूर वेळेस होतं. रेसिपी म्हणल्यावरती रेसिपी असो किंवा ब्लॉग असो, भरपूर असा उशीर होतो. भांडे म्हणा, प्रत्येक गोष्ट वेळेवर व्यवस्थित दाखवणं हे सुद्धा मोठा मेन हे आहे. तर रेसिपी आज मी ब्लॉग न शूट करता, जे अगोदर बोलले तेच, पण नंतर ब्लॉग न शूट करता मी आज मला असं वाटतं ना तीन तीन रेसिपी शूट केलेले आहे, दोन किंवा तीन. एक कोथिंबीरच्या सॉरी एक कोथिंबीरचे एक कोबीच्या वड्याची रेसिपी शूट केलेली आहे, एक म मटकीची सॉरी अख्खी मूगची रेसिपी शूट केलेली आहे.
तर विसरले होते एक भाजीची रेसिपी शूट केलेली. भाजीची रेसिपी थोडी छोटीच दाखवलेली आहे. तर अशा प्रकारे तीन रेसिपी शूट केलेल्या आहे. मग तीन तीन रेसिपी शूट करणं, त्याचं साहित्य, कृती सर्व हे ते, त्याच्यामुळं ना टाईम कधी निघून गेला. म्हणजे दहा वाजेपर्यंत, दहा पावणे दहा बरोबर दहा वाजेपर्यंत सर्व झालं होतं. फक्त म्हणजे पहिली रेसिपी शूट केली मुगाची आमटी, त्याची रेसिपी पूर्ण झाली. भाजी रेसिपी झाली म्हणजे भाजी झाली तेव्हाच रेसिपी शूट होते. दुसरी म्हणजे भाजीची रेसिपी शूट केली, तीही झाली म्हणजे रेसिपी शूट झाली. तिसरी म्हणजे आळूच्या सॉरी आळूच्याच येते कोबीच्या वड्या, तर कोबीच्या वड्याही शूट केल्या. सॉरी वड्याची अर्धी अर्धी रेसिपी झाली दहा वाजेपर्यंत, म्हणजे वाफायला ठेवल्या. पण वाफूपर्यंत या लोकांना भूक लागली, मग ते म्हणले आम्ही जेवतो, त्या वड्या तूच खा, आम्हाला नको. आणि थोडंसं वेगळं बघितलं कोबीच्या वड्या, कारण की त्यांचं मुलांचं म्हणणं होतं आधीचं की पकोडे बनवतं, म्हणजे नाही आज थोडंसं वेगळं बनवते, वड्या बनवून बघूया आपण कशा लागतात कशा होतात. एक नवीन रेसिपी पण होऊन जाईल आणि छान अशी टेस्ट पण थोडीशी वेगळी आपल्याला भेटेल. त्या हिशोबाने मी आज रेसिपी थोडी वेगळी बनवली. तर झालं असं, उशीरही झाला आणि कॅमेऱ्याच्या मागं मागचं हे सत्य आहे बघा. आज खूप असं हे झालं आणि ते करत करत मला ना मग आरामशीर केलं. म्हणले हे लोक जेवले, तेही जेवले, त्यांनी उपास सोडला, मुलं दोघं जेवले, मग राहिले मी एकटी. मग मी आरामशीर दोन्ही प्रकारे वड्या ज्या बनवल्या त्या दोन प्रकारे मी फ्राय केल्या, एक कढईमध्ये आणि एक तव्यामध्ये तेल घालून. तर त्याची रेसिपी तुम्हाला वेगळी येईल. कशा वाटल्या त्याही सांगा. खूप छान झाल्या होत्या. मी आत्ता जेवले, भांडेही घासले, किचन क्लीन केलं आणि भांडे घासले म्हणजे अजून कढई वगैरे घासायचे आहेत. म्हणले थोडंसं बोलावं ताईंसोबत, फॅन बंद केला, म्हणजे थोडंसं सांगते कॅमेऱ्याच्या मागचं सत्य. आज असं वाटलं की सांगूशे, माझा अवतार बघू शकताय. अजून मला गोळ्या खायच्या आहेत, तर मी गोळ्या घेतलेल्या आहे. म्हणले पहिला गोळ्या खाऊन घेते, लक्षात आलं गोळ्या खायच्या, तर गोळ्या खाऊन घेते आणि मग बाकीचे भांडे ते घासते, कढई वगैरेच आहे. आणि अशा प्रकारे आजचं हे झालेलं आहे रेसिपी. असं नाही की रेसिपी जरी बनवायला घेतली तरी ती वेळेत होती किंवा सगळेजण वेळेत, सगळ्यांना वेळेतच भेटती नाही, असं पण होतं. तर मला बघा सव्वा अकरा वाजले सर्व करतेच करता करता. आणि मग भांडे पण घासले एकीकडं आणि मग नंतर भांडे वगैरे घासल्याच्या नंतर थोडेच राहिले, फक्त टोप वगैरे खाली करायचे होते. तर म्हणले चला जेवून घ्या, उशीर झाला, जेवले आणि परत बाकीचे होते ते टोप वगैरे खाली करून घासून घेतले, किचन पुसून घेतलं आणि आता फक्त मला कढया घासायच्या आहेत. तर गोळ्या खाण्यासाठी इकडे आले, म्हणलं थोडासा व्हिडिओ शूट करावा. असा हा पचका झाला, पचका म्हणू शकता किंवा फजिती म्हणू शकता. ते कसं असतं, आपण कोणतीही गोष्ट बनवली आणि सर्वांनी खाल्ली मिळून मिसळून आपण बनवलेली तर खूप छान वाटतं. आता मी तुम्हाला वड्या पण दाखवते.
आणि मग फक्त मी खाल्ली, आर्यला एक अशी मी चारली. आर्य बिछाना टाकत होता तेव्हा त्याला तो बोला मम्मी नको, माझं पोट भरलं आहे, मला नको. मी जबरदस्ती खाल्ली. कसं होतं, आपण कोणतीही गोष्ट बनवतो ते आपण स्वतःसाठी बनवत नाही, आपण आपल्या मुलांसाठी आपल्या मिस्टरांसाठीच बनवत असतो. आपलं पोट नंतर आपण बघूनच किंवा बनवूनच आपलं पोट भरत असतं किंवा मन भरत असतं. आपण खाण्याचा नंतर प्रश्न येतो, पण आपण कोणतीही गोष्ट करतो तर त्यांच्यासाठीच करत असतो, आपल्या घरातल्यांसाठी, आपल्या परिवारासाठी. जर तेच नाही खात वेळेवरती किंवा त्यांनीच नाही टेस्ट केली तर आपल्याला ते पूर्ण वेस्ट वाटतं किंवा मन लागत नाही. तसंच माझं झालं, कारण मी वड्या केल्या, एवढ्या मेहनतीने केल्या आणि नवीन रेसिपी अशी म्हणून केल्या आणि पौष्टिक पण आणि छान खूप सुंदर अशा वड्या झाल्या, कुरकुरीत मस्त अशा वड्या झाल्या. रेसिपी नक्की तुम्ही पण ट्राय करा. ती रेसिपी पण लवकरच मी अपलोड करेन. बघू आता उद्या रेसिपी अपलोड करेन किंवा हा ब्लॉग अपलोड करेन, जे जसं जे जसं जसं जमन मला तसं. आणि <laughs> तुम्हाला वड्या दाखवते. फक्त मी वड्या खाल्ल्या, मी वड्या एवढ्या खाल्ल्या की मी भाजी चपाती नाही खाल्ली, थोडासाच भात घेतला आणि आमटी, बस एवढंच. एवढ्या वड्या खाल्ल्या आणि एवढ्या मला वड्या आवडल्या. आणि त्या शेजवान चटणीसोबत तर ना ताईनं खूपच छान वड्या आणि कुरकुरीत अशा मस्त वड्या झाल्या होत्या. फर्स्ट टाईम मी म्हणजे पहिल्यांदाच मी ट्राय केली वेगळी रेसिपी, पण ती छान झाली. थोडीशी फसली होती, फसली म्हणजे चण्याचं पीठ थोडंसं कमी पडलं आणि मी कोबी धुवून घेतला आणि त्याच्यामुळं ना धुवून घेतला आणि त्याच्यामुळं ना थोडं त्याला पाणी सुटलं आतमधलं. मी व्यवस्थित दाबून घेतलं नाही पाणी, तर थोडं पाणी सुटलं, त्याच्यामुळं मला ॲड करावं लागलं त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ जास्त थोडंसं, कारण चण्याचं पीठ जेवढं होतं तेवढं मी पूर्ण वाटीभर टाकून दिलं आणि दुसरं चण्याचं पीठ नव्हतं तर मग मी तर त्याच्याऐवजी तांदळाचं पीठ घातलं. तर अगोदर दोन चम्मच घातलेले, दोन ते तीन, नंतर मी अर्धा वाटी घातलं. तर अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून केल्या वड्या, पण खूप सुंदर झाल्या होत्या. तांदळाच्या पिठाने क्रिस्पीपणा येतो मग वड्यांना, कोणत्याही थोडं घाले किंवा जास्त घाले क्रिस्प क्रिस्पीपणा येतो, छान टेस्ट येते. चण्याचं पीठ फक्त घालण्यापरी चण्या तांदळाचं पीठ घाला किंवा कॉर्नफ्लॉवर घाला किंवा मैदा घाला, हे थोडंसं प्रमाण असलं ना की छान अशी टेस्ट येते. वड्या असो किंवा भजे असो, खुलून अशी टेस्ट येते. असं खूप बोलले, ब्लॉग कमी शूट केलेला आहे आज ताईंनो. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला, फजितीमधला फजिती रेसिपी झाके बनवली पण फजिती अशी झाली तर हे ब्लॉगमध्ये मी सांगितलं, रेसिपीमध्ये सांगणार नाही, रेसिपीमध्ये फक्त रेसिपी सांगणार आहे. आणि ती रेसिपीसुद्धा तुम्ही बघा, नक्की बघा. आणि पट्टी तुम्हाला दाखवलीच अगोदर, पट्टी केलेली आहे. तर असं तब्येत वगैरे ठीक आहे आता, चक्कर वगैरे अजिबात आली नाही, डॉक्टरांनी गोळ्या बदलून दिल्यात. असो चला तर लवकरच आपले वेळेवरती ब्लॉग रेसिपी व्हिडिओ व्यवस्थित शूट होतील, व्यवस्थित अपलोड होतील हीच स्वामींना प्रार्थना करते. आणि तब्येत लवकरात लवकर बरी व्हावा ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. आणि चला तर आता गोळ्या खाऊन घेते. पहिलं तुम्हाला मी ना हे दाखवते, गोळ्या पण दाखवते आणि वड्या पण दाखवते. चला तर हे बघू शकता ताईंनो, गोळ्या खायच्या आहेत. एवढ्या गोळ्या डॉक्टरांनी दिल्या होत्या ह्या त्यांच्याकडच्या. आणि हे दोन पॅकेट आणि हे एक दिल त्या हर्डे टॅबलेट्स. तर हे पोट साफ होण्यासाठी दिल्या होत्या गोळ्या, कारण गोळ्यांनी वगैरे ना जास्त ॲसि ॲसिडिटी वगैरे पकडते, त्याच्यामुळं पोट वगैरे मग जाम होतं. मग त्या गोळ्या दिल्या होत्या. इथं किचन वगैरे क्लीन केले मी आणि टोपं वगैरे घासायचे राहिलेले आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत.